छत्रपतींचा आत्मा त्या समाधीतून तळमळत असेल. तुम्ही कोल्हापूरच्या गादीला निमंत्रण दिलं नाही. छत्रपती शिवाजी महाराज भाजपात नव्हते. तुमची जीभ धजावते कशी महाराजांना अरे तुरे करायला? काय करतायत देवेंद्र फडणवीस? हा अपमान आहे शिवाजी महाराजांचा. तुम्ही अमित शहांचं भाषण ऐका, त्याने शिवाजी महाराज उल्लेखच केलेला नाही. शिवाजी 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 एकेरी उल्लेख. बरं का हिंदुत्ववाद्यानो, नकली हिंदुत्ववाद्यानो, Aurangzeb आच्या थडग्याला देशाच्या गृहमंत्र्यांनी काल रायगडावरून छत्रपतींच्या साक्षीनं समाधीचा दर्जा दिला. यासारखं या महाराष्ट्राच्या जीवनात वाईट ते काय होणार? ज्याने छत्रपतींच्या महाराष्ट्रावरती सुडानं कारवाया केलेल्या आहेत Aurangzeb आप्रमाणे. काल देशाचे गृहमंत्री अमित शहा ते रायगडावर आले. निमित्त रायगडचं होतं, पण त्यांचा राजकीय दौरा होता. खाली तटकऱ्यांकडे भोजनावळी होत्या, छान मटणाचे जेवण वगैरे होतं. पण ठीक आहे, अशी स्नेह भोजनं व्हायला पाहिजे. पण पालकमंत्र्याचा तिढा काय ते सोडवू शकले नाही. रायगड सारख्या जिल्ह्याला म्हणजे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं प्रवचन दिलं रायगडावर, तिथे तुम्ही तुमच्या महायुतीमधला एकोपा दाखवू शकला नाही. मी पाहिलं की एसनशी गटाचे लोक स्नेहभोजनाला नव्हते असं मी पाहिलं, पण तो त्यांचा प्रश्न. पण रायगडावर आपण जे म्हणताय, जे भाषण आहे, छत्रपतीच्या विषयीचं ज्ञान आम्हाला अमित शहांकडून घेण्याइतकी वाईट वेळ आलेली नाही. छत्रपती काय होते, छत्रपतींचा विचार काय होता, छत्रपतींची भूमिका काय होती आणि महाराष्ट्राने काय केलं पाहिजे वगैरे वगैरे. ज्याने छत्रपतींच्या महाराष्ट्रावरती सुडानं कारवाया केलेल्या आहेत Aurangzeb आप्रमाणे, ते आम्हाला छत्रपतींवर ज्ञान देणार आणि त्यांच्या आजूबाजूला बसलेले छत्रपतींचे वंशज आणि छत्रपतींचा जय करणारे लोक माना डोलवणार. या राज्यावरती इतकी वाईट वेळ अद्याप आलेली नाही, एवढंच सांगतो. आणि शेवटी कसं, गेले 3 महिने यांचेच लोक Aurangzeb आची थडगं उखडून टाकण्याच्या विचारानं भारावून गेले. Aurangzeb आचं थडगं, कबर ज्याला आम्ही म्हणतो, थडगं म्हणतो, ते राहता कामा नये, ते उखडून टाकू. आणि त्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खास चित्रपटाचे शो म्हणजे प्रदर्शन केलं, छावा, आणि त्यातून लोक पेटले, भडकले. आम्ही ज्याला थडगं म्हणतो त्याचा उल्लेख काल देशाच्या गृहमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर, मेघडंबरी समोर औरंगजेबाची समाधीचा दर्जा दिला. बरं का हिंदुत्ववाद्यानो, नकली हिंदुत्ववाद्यानो, औरंगजेबाच्या थडग्याला देशाच्या गृहमंत्र्यांनी काल रायगडावरून छत्रपतींच्या साक्षीनं समाधीचा दर्जा दिला. यासारखं या महाराष्ट्राच्या जीवनात वाईट ते काय होणार? ते काल समाधीचा दर्जा. मग इतकं हाणामाऱ्या दंगली का घडवल्या? गुजरातमध्ये औरंगजेबाचा जन्म झाला, त्याचा हा परिणाम आहे का एवढं प्रेम? औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला, दाहोदला, म्हणून गुजरातच्या या नेत्यांना एवढं प्रेम आहे का औरंगजेबाविषयी की औरंगजेबाच्या महाराष्ट्राच्या शत्रूला, हिंदुत्वाच्या शत्रूला, त्याच्या थडग्याला समाधीचा दर्जा देण्यासंदर्भातलं वक्तव्य प्रत्यक्ष प्रत्यक्ष देशाच्या गृहमंत्र्यांच्या तोंडून आलं आणि त्याच्यापैकी छत्रपतींचे वंशज बाजूला बसले होते. त्यांना खरं म्हणजे या सगळ्या गोष्टीचा त्रास व्हायला पाहिजे होता. आणि छत्रपती शिवरायांचे ढोंगी चाहते SNC असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, त्यांनाही याच्यावरती आक्षेप घ्यावा असा वाटला नाही या समाधीवर. हे समाधी हा शब्द दुसरा कोणी जर काढला असता ना, हा औरंगजेबाची समाधी हा शब्द इतर कोणाच्या तोंडून निघाला असता तर जे वर त्रिकूट होतं ना, SNC, Devabhau, अजित पवार, अजितदादा संयमी आहेत, तर या दोघांनी अक्षरशः थयथयाट केला असता. कसं हिंदुत्वाचा कडेलोट झाला, अमुक झाला, तमुक झाला, औरंगजेबाचं कसं उदात्तीकरण करतायत, समाधी म्हणतायत, हे दोघे आघाडीवर असते. पण काल अमित शहा यांनी औरंगजेबाच्या थडग्याला समाधीचा दर्जा तुमच्या समोर दिला महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्र्यांच्या, त्यांच्या तोंडून काय चकार शब्द निघाला नाही. या राज्याचं दुर्दैव आहे. असं आहे, तुम्ही अमित शहांचं भाषण ऐका, त्यांनी शिवाजी महाराज उल्लेखच केलेला नाही. शिवाजी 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 एकेरी उल्लेख. हा एरवी शिवाजी महाराज नाही म्हणाल तर याद राखा, ते छत्रपती होते. छत्रपती होतेच हो. मग ते छत्रपती होते किंवा आहेत आणि महाराज आहेत हे या देशाच्या गृहमंत्र्यांना माहीत नाही. आणि ते रायगडावरती येऊन शिवाजी महाराजांवरती महाराष्ट्राला ज्ञान देतात, ज्ञान देतात. हे कुठले ज्ञानदेव आम्हाला ज्ञान देणारे? या ज्ञानाची आम्हाला गरज नाही. आमच्या महाराष्ट्राचे ज्ञानदेव आहेत स्वतः. आणि शिवाजी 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 ने ये किया, शिवाजी ने वो किया, शिवाजी को ये है, शिवाजी को, ही भाषा तुमची जीभ धजावते कशी महाराजांना अरे तुरे करायला? काय करतायत देवेंद्र फडणवीस?
हा अपमान आहे शिवाजी महाराजांचा. मुख्यमंत्र्यांनी गुन्हा दाखल केला पाहिजे या राज्यात शिवाजी महाराजांचा अशा प्रकारे एकेरी उल्लेख करून अपमान केल्याबद्दल. इतरांवर करता ना तुम्ही. देशाच्या गृहमंत्र्यांना, गुजरातच्या नेत्यांना अभय आहे का शिवाजी महाराजांचा अपमान त्यांनी करावा आणि आम्ही सहन करू? कुठे आहेत ते एसएनसी वाले? एसएनसी पक्षाचे लोक कुठे आहेत? फालतू नकली हिंदुत्ववाले. शिवाजी शिवाजी शिवाजीने हे केलं, मग ही मुभा सगळ्यांना आहे का? इतरांना तुम्ही प्रश्न विचारता ना. डरपोक भित्रे लोक आहेत आणि यांचं छत्रपती प्रेम हे ढोंगी आहे. पण जर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात ते कार्यक्रम रायगडावर करताय, तर मग सातारा आणि कोल्हापूर या दोन्ही गाद्या छत्रपतींच्या आहेत. मग दोन्ही गाद्यांच्या वंशजांना, सध्याच्या छत्रपतींना तुम्ही निमंत्रण द्यायला पाहिजे. udhayanraje bhosale भारतीय जनता पक्षामध्ये आहेत म्हणून त्यांना बोलवायचे. chatrapati shivaji maharaj भाजपात नव्हते आणि तुम्ही छत्रपती शाहू महाराजांना आमंत्रित केलेलं नाही, बरोबर ना? कोल्हापूरचे श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना आमंत्रण तुम्ही दिलं नाही. तुम्ही कोल्हापूरचे छत्रपती संभाजी राजांना आमंत्रण दिलं नाही. तुम्ही कोल्हापूरच्या गादीला निमंत्रण दिलं नाही. फक्त जे महाराज वंशज भाजपची हाजी हाजी करतायत तुम्ही त्यांना निमंत्रण दिलं. छत्रपतींचा आत्मा त्या समाधीतून तळमळत असेल हे अमित शहांचं आणि देवेंद्र फडणवीस यांचं राजकारण पाहून. जे तुमच्या पक्षात गेले त्यांना तुम्ही बोलवता, काय संबंध आहे? तुम्ही शाहू महाराजांना सन्मानानं बोलवायला पाहिजे होतं कालच्या कार्यक्रमात. तुम्ही छत्रपती संभाजी आहेत आमचे, त्यांना सन्मानानं बोलवायला हवं होतं. तर त्यांनी त्यासाठी तुमच्या पक्षात प्रवेश केला पाहिजे का? हे कोणतं धोरण आहे तुमचं इतिहास आणि या राज्यासंदर्भात?